नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत mahatet म्हणजे महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 आणि पेपर 2मधील अत्यंत आवश्यक असणारा विषय घटक म्हणजे बालमानस आणि अध्ययनशास्त्र या विषयाशी संबंधित आपण प्रश्न बघणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 21, व्यक्तीच्या अंतर्गत शारीरिक प्रक्रिया कोणत्या स्वरूपाच्या असतात? अशी जिज्ञासा सातत्याने असणारा विद्यार्थी पुढील शिक्षण घेऊन कोण बनण्याची शक्यता आहे? पर्याय आहे राजनेता, कवी, शल्यचिकित्सक, वाचक. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, शल्यचिकित्सक. प्रश्न क्रमांक 22, प्रज्ञावान किंवा प्रतिभाशाली विद्यार्थ्यांसाठी खालीलपैकी कोणते कार्य सर्वाधिक उपयुक्त ठरेल? पर्याय आहे शालेय सहलीचे अहवाल लेखन करणे, दिलेल्या संकल्पनावर आधारित मौलिक घटक लिहिणे, पाठ्यपुस्तकात दिलेले सर्व प्रश्न सोडवणे, शिक्षक दिनाच्या दिवशी अध्यापन करणे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, दिलेल्या संकल्पनावर आधारित मौलिक नाटक लिहिणे. प्रश्न क्रमांक 23, वर्गामधील अध्यापनादरम्यान शिक्षकांचे विद्यार्थ्यांशी संबंध कसे असावे? संबंध आहे भेदभावपूर्ण, मैत्रीपूर्ण, मार्गदर्शनात्मक, अलिप्त. पर्याय फक्त 2, 3, 4, फक्त 2 आणि 4, फक्त 2 आणि 3, फक्त 1, 2, 3, 4. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 3, 2 आणि 3. प्रज्ञान विद्यार्थ्यांशी संबंधित समृद्धीकरण कार्यक्रम म्हणजे SL learning म्हणजे रिकामी जागा. पर्याय आहे बुद्धिमत्ता प्रगतीनुसार पुढील वर्गात जाण्याची संधी द्यावी, स्वयं अध्ययन कार्य अधिक दिले जावे, शैक्षणिक कार्यक्रमात नेतृत्व देणे, सहशालेय उपक्रमात अधिक संधी देणे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, बुद्धिमत्ता व प्रगतीनुसार पुढील वर्गात जाण्याची संधी द्यावी. प्रश्न क्रमांक 25, टर्मन या मानसशास्त्रज्ञाने रिकामी जागापेक्षा अधिक बुद्ध्यांक किंवा बुद्धिमत्ता असलेल्या मुलांना प्रज्ञावान म्हटले आहे. पर्याय आहे 120 IQ असणारे, 130 IQ असणारे, 140 IQ असणारे, 160 IQ असणारे. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, 140 IQ असणारेपेक्षा अधिक बुद्ध्यांक किंवा बुद्धिमत्ता असलेले मुलांना प्रज्ञावान म्हटले आहे. प्रश्न क्रमांक 26, बालकेंद्रित शिक्षणाचा पुरस्कार खालीलपैकी कोणी केला आहे? पर्याय Erik Erikson, John Dewey, B. F. Skinner, Thorndike. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, जॉन डुई. प्रश्न क्रमांक 27, शिक्षण हक्क अधिनियम 2009च्या अंमलबजावणीने विद्यार्थ्यांना रिकामी जागा. पर्याय वर्गातील मुलामुलींची संख्या समान होईल, वयानुसार शिक्षणाची संधी उपलब्ध होईल, लिंगानुसार आवश्यक भेदभावासह शिक्षण मिळेल, वरील सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, वयानुरूप शिक्षणाची संधी उपलब्ध होईल. प्रश्न क्रमांक 28, विद्यार्थ्याला संकल्पनांचे होणारे आकलन खालीलपैकी विकासाच्या कोणत्या सिद्धांताशी निगडित आहे? संकल्पना आहे, विकास हा क्रमांगत होतो, विकास क्षेत्रांच्या संकल्पनावर प्रभाव पडतो, विद्यार्थ्यातील जिज्ञासा प्रयत्न संकल्पना आकलनासाठी महत्त्वाची असतात. पर्याय आहे फक्त 1, फक्त 2 3, फक्त 1 3, फक्त 1 2 3. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 1, 2 आणि 3. प्रश्न क्रमांक 29. प्रज्ञान मुले ही रिकामी जागा. सामान्यतः शिक्षकांना नापसंत करतात, शारीरिकदृष्ट्या कमजोर असून सामाजिक आंतरक्रियेमध्ये मागे राहतात, अभिरुचीनुसार कोणत्याही क्षेत्रात श्रेष्ठ कामगिरी करू शकतात, सामान्यतः शाळेत जाण्याचा कंटाळा करतात. पर्याय आहे योग्य क, अभिरुचीनुसार कोणत्याही क्षेत्रात श्रेष्ठ कामगिरी करू शकतात. प्रश्न क्रमांक 30. वर्गामधील भिन्न वयोगट असलेल्या विद्यार्थ्यांशी संबंध ठेवताना शिक्षकाला खालीलपैकी कशाचे ज्ञान असणे सर्वाधिक जास्त आवश्यक असते? पर्याय आहे त्यांच्या पालकांचा व्यवसाय, त्यांची सामाजिक व आर्थिक परिस्थिती, सांस्कृतिक पार्श्वभूमी, त्यांच्या विकासाचा अवस्था. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, त्यांच्या विकासाच्या अवस्था. तर ही होती महाटेटच्या संदर्भात बालविकास आणि अध्यापनशास्त्र या विषयाशी संबंधित प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.